सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
हा भ्याड हल्ला झाला याचा आम्ही राष्ट्रवादीतर्फे, शरद पवार गटाच्या तर्फे आम्ही निषेध करतो आहे. आणि ज्या पद्धतीने झालेलं आहे त्या सत्ताधारी पक्षांनी याचं उत्तर 2 दिवसात द्यावं की जी अतिरेकी 250 किलोमीटर आत घुसले हे कसे घुसले आणि एवढा एक तास विचारून चौकशी करून त्यांना मारायचा प्रयत्न केला. देशाच्या जनतेला माहिती मिळाली पाहिजे की तिथं पोलीस नव्हते, आर्मी नव्हता आणि ते 2 तास चाललेल्या ह्या हत्याकांडामध्ये कोणत्याही प्रकारचं कधी तिथं सरकारचं नियोजन नव्हतं, त्याच्यासाठी उत्तर दिलं पाहिजे. जसं कधी माणसं बघून मारली गेली त्याचं लगेच सगळं देशभर झालं, तसं कधी ह्यामध्ये जे सरकार तिथल्या सरकार जे अपयश आहे त्या अपयशाचं त्यांनी कधी उत्तर द्यायला पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्वांचे याच्यातर्फे त्या आत्म्यांना आम्ही शांती द्यायसाठी म्हणून आम्ही आज कॅन्डल मोर्चा काढलेला आहे आणि त्यासाठी त्यांच्या हुतात्म्याला आपण चिरशांती मिळावी आणि जे हे आहेत जखमी आहेत त्यांचं लवकरात लवकर बरं व्हावं त्यासाठी सरकारनं ह्याच्यामध्ये सगळं शतपत्रिका काढावा, नाहीतर सबंध देश याच्यामध्ये उद्रेक करेल. नाही नाही, आता हा त्याच्यात डिटेल येणं पाहणे आहे, हे काय ह्याला राजकारण पाठीमाग आहे का काय हे बघणं गरजेचं आहे. त्याची पूर्णतः माहिती दिली पाहिजे. कारण असं होण्याचं असेल तर त्यामध्ये तिथल्या लोकांनी जे सांगितलं गेलेलं आहे ते आम्ही मुस्लिम आणि आम्ही सर्व जवळ एक आहोत हे त्यांनी सगळ्या लोकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे हे थोडंसं कधी त्याला राजकारण वेगळं केलं का बघावं.